नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. आपल्या समोर आपले शिक्षक आमदार अभ्यंकर साहेब दिसत आहेत. त्यांनी विधान परिषदेमध्ये जो मुख्य प्रश्न उपस्थित केला आणि जी शिक्षण क्षेत्रातील माहिती उपस्थित केली त्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ असून या व्हिडिओमध्ये थेट विधान परिषदेमधून मोठी बातमी शिक्षक आमदार अभ्यंकर साहेब यांनी उपस्थित केला मोठा प्रश्न, पाच सविस्तर अपडेट. या बातमीचे शीर्षक आहे, विधान परिषदेमध्ये शिक्षक आमदार अभ्यंकर साहेब यांनी उपस्थित केलेला मोठा प्रश्न जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शिक्षण क्षेत्राशी संबंधित प्रश्नावर मोठी बातमी. शिक्षक आमदार अभ्यंकर साहेब यांनी मांडला प्रश्न विधान परिषदेत. विधान परिषद सभापती व सरकार यांना शिक्षण क्षेत्रातील प्रत्यक्ष घडामोडीबाबत प्रश्नातून केली माहिती व्यक्त. चला तर पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पूर्ण माहिती. विधान परिषदेमध्ये शिक्षक आमदार अभ्यंकर साहेबांनी उपस्थितीत उपस्थित केलेल्या प्रश्नाबाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. माननीय सभापती महोदय, आपणास मी या क्षेत्रातील खळबळजनक माहिती सभागृहासमोर आणत आहे, असे अभ्यंकर साहेब यांनी म्हटले. शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक समस्येपैकी काही महत्त्वपूर्ण समस्येच्या संदर्भात खालील मुद्दे स्पष्ट करत आहे. शिक्षण क्षेत्रातील संच मान्यतेच्या संदर्भात आरटीआय आरटी जो देशाचा कायदा आहे, जो आरटीआय ऍक्ट आहे, हा देशाचा कायदा माननीय सभापती महोदय हा कायदा धोक्यात आला आहे. कारण आरटीआय कायद्यामधील ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी पूर्णपणे या ठिकाणी व्हायोलेट केल्या गेल्या आहेत. आणि संच मान्यता जो नियम आहे तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंधराचा आणि त्यानंतर पंधरा मार्च दोन हजार चोवीस चा शासन निर्णय काढलेला आहे, तो आरटीआय कायद्यातील तरतुदीचा भंग करणारा आहे. आणि यामुळे या कायद्यांमध्ये या शासन निर्णयामध्ये असं म्हटलं आहे की साठ विद्यार्थ्यापर्यंत म्हणजे दोन शिक्षक आणि पाच विद्यार्थी जरी असले तरीही दोन शिक्षक तरतूद करण्यात आलेली आहे. त्यानंतर शिक्षण सेवक बाबत सुद्धा धोरण लक्षात घेण्याची गरज आज सर्वांना आवश्यक आहे. शिक्षकाला समाजाचा शिल्पकार असे म्हटले जाते. समाजामध्ये सर्वोच्च स्थान असणार आहे. शिक्षण सेवक योजना आल्यामुळे शाळेचे वातावरण पूर्णपणे बिघडले आहे. सभापती महोदय, आपणास माझी विनंती आहे की शिक्षण सेवक ही योजना तीन वर्षापर्यंत कंत्राटी म्हणून नेमणूक केली जाते आणि त्यांना जे राबवले जाते, ज्या प्रकारच्या सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्यानंतर पूर्ण पात्रता धारक असणारा शिक्षक हा आहे आणि त्याच्या अंगी पूर्ण पात्रता आहे आणि त्याला पात्रता धारक असणाऱ्या शिक्षकांना पुन्हा कॉन्ट्रॅक्टी कर्मचारी म्हणून तीन वर्षापर्यंत नियुक्त देणे आणि मानधन देणे अशा प्रकारची शिक्षण सेवकची नेमणूक ही चुकीची आहे. म्हणून शिक्षण सेवक योजना बंद करावी व पूर्ववत पद्धतीने शिक्षक नियुक्ती करण्यात यावा. शिक्षण सेवक योजना पूर्णपणे बंद झाली पाहिजे, एवढेच माझे म्हणणे आहेत. सभापती महोदय, आपणास एवढीच माझी विनंती आहे की शिक्षक आमदार अभ्यंकर साहेबांनी आरटीआय का ऍक्ट व संच मान्यता ह्या दोन गोष्टी परस्पर विरोधी कशा आहेत ते सभागृहासमोर मांडल्या आणि संच मान्यतेच्या संदर्भात शासन निर्णय व आरटीआय ऍक्ट यामधील माहिती व्यक्त करून शिक्षण सेवक योजना बंद करण्यात यावी एवढेच अध्यक्ष महोदयाचे म्हणणे या प्रश्नातून व्यक्त केले. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद. Thank you very much watching for this video. Best of luck for your future life.